नमस्कार. व्यंकू महाराजांना श्रीकलाचा खरा चेहरा आणि तिच्या मागची खरी वृत्ती समजलेली असते. व्यंकू महाराज आता गोपाळबरोबर लग्न करण्याचा विचार करणाऱ्या श्रीकलाला भेटून म्हणत असतात, श्रीकला, माझ्या मुलाच्या आयुष्यात येण्याचा तुझा जो विचार चाललाय ना, तो कायमस्वरूपी सोडून दे, कारण आता हे लग्न नाही होऊ शकत. श्रीकला म्हणत असते, व्यंकू महाराज प्लीज असं नका बोलू. माझं गोपाळवर आणि गोपाळचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे, त्यामुळे हे लग्न होणारच. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळचं तुझ्यावर प्रेम आहे हे मान्य करतो मी, पण तुझं गोपाळवर प्रेम आहे असं जे तू म्हणतेस ना, ते नाही मान्य करू शकत मी, कारण त्यामागची वृत्ती तुझी मला समजली आहे. त्यामुळे भलं यातच आहे की तू त्याचा पिच्छा सोड. त्यावर श्रीकला म्हणत असते, काही केल्या मी गोपाळचा पिच्छा नाही सोडू शकत. आता एकतर गोपाळ नाहीतर काही नाही. व्यंकू महाराज म्हणत असतात, मला तुला नाही, आता गोपाळला समजावं लागणार आहे आणि मला विश्वास आहे माझा गोपाळ माझं बोलणं नाही टाळणार. त्यावर मात्र श्रीकला म्हणत असते, बघूया ना माझं प्रेम जिंकतंय की तुमची माया. आणि अशातच श्रीकलाने व्यंकू महाराज तिथून गेल्यावर लगेचच गोपाळला फोन लावलेला असतो. गोपाळला श्रीकला म्हणत असते, गोपाळ आत्ताच्या आत्ता मला तुला भेटायचं आहे, जिथे कुठे असशील लगेचच मला भेटायला ये. त्यावर गोपाळ म्हणत असतो, श्रीकला असं काय करतेस तू? अगं मी डॉक्टर आहे आणि यावेळी मी क्लिनिकवर आहे, क्लिनिकवर मी पेशंट तपासतोय, असं मधूनच डिरेक्टली नाही येऊ शकत मी. त्यावर श्रीकला म्हणत असते, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, मग तू आत्ताच्या आत्ता ये. त्यावर गोपाळ म्हणत असतो, प्रेम आहे पण माझं कर्तव्य आधी. त्यावर मात्र आता श्रीकला चांगलीच तोंडघशी पडलेली असते. गोपाळने फोन कट केलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता गोपाळच्या क्लिनिकवर व्यंकू महाराज पोहोचलेले असतात. चार पाच पेशंट तपासल्यानंतर पाठीमागे व्यंकू महाराज बसलेत हे जेव्हा गोपाळने पाहिलेलं असतं, गोपाळ लगेचच म्हणत असतो, बाबा तुम्ही केव्हा आलात? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, जेव्हा तू पेशंट तपासत होतास, झाला अर्धा पाऊण तास. मनात म्हटलं आधी तुझं कर्तव्य, आणि त्यामुळे मी गप बसलो होतो. चार पाच पेशंट झाले, त्यानंतर तुझं लक्ष माझ्याकडे गेलं. त्यावर गोपाळ म्हणत असतो, बसा ना, काय देऊ तुम्हाला, पाणी चहा? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, मला चहा नको, पाणी दे. गोपाळने पाणी दिलेलं असतं. त्यानंतर गोपाळ म्हणत असतो, आता बोला, कसं काय येणं केलं? व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ खरं तर मला एका महत्त्वाच्या विषयावर तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा विषय कोणताही असू दे, तुम्हाला माझ्याशी बोलायला आडेतुडे घ्यायची गरज नाही आहे, बिंदास बोला. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, समजा मी तुला जर असं म्हटलं, तुझ्या मुलीशी लग्न करणार आहेस, तिच्याशी लग्न करू नकोस, तर मग त्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा म्हणजे तुम्ही मला श्रीकलाशी लग्न करायला नकार देताय का? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, अगदी बरोबर ओळखलंस तू. त्यावर गोपाळ म्हणत असतो, पण बाबा यामागचं कारण मला कळू शकतं का? त्यावर गोपाळला व्यंकू महाराज म्हणत असतात, कारण कळेल तुला. कसं आहे ना, ही श्रीकला तुझ्या आयुष्यात फक्त आणि फक्त तुझ्याबरोबर लग्न करून दिग्रसकरांच्या वाड्यात म्हणजे आपल्या वाड्यात येते, कारण तिला बदला घ्यायचा आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा मला हे कळेल का तिला बदला कसला घ्यायचा आहे? त्यावर गोपाळला आता व्यंकू महाराज म्हणत असतात, खरं तर श्रीकला ही फक्त आणि फक्त सूड घ्यायच्या नात्यानेच तुझ्याबरोबर प्रेमाचं नाटक करते, कारण तिला मी एका व्यक्तीशी बोलताना ऐकलंय की माझं एकदा त्या गोपाळशी लग्न होऊ दे, बघा त्या दिग्रसकरांना कसं उद्ध्वस्त करते. त्या गोपालाही नाही मी रस्त्यावर भीक मागायला लावली तर नावाची श्रीकला नाही. हे सगळं ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा अहो काय बोलताय तुम्ही हे? म्हणजे माझ्याशी प्रेमाचं नाटक करणाऱ्या श्रीकलाच्या मनात वेगळंच काहीतरी आहे. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, हो तुझ्याकडे यायच्या आधी मी श्रीकलाकडे सुद्धा गेलो होतो, तिलाही समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिने मला चॅलेंज केलंय की मी गोपाळशीच लग्न करणार. त्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा काळजी करू नका तुम्ही, जर एवढं सगळं उलगडून तुम्ही मला सांगत असाल तर नक्कीच त्यामागे काहीतरी तथ्य आहे. आता मी तुम्हाला शब्द देतो, जोपर्यंत या सगळ्या संपूर्ण प्रकरणाची शहानिशा होत नाही तोपर्यंत मी श्रीकलाला अजिबात लग्नाला होकार देणार नाही. त्यावर गोपाळला व्यंकू महाराज म्हणत असतात, हेच मला तुझ्याकडनं अपेक्षित होतं. एकदा काय या सगळ्या प्रकरणाची खात्री करून घे आणि मग काय तो निर्णय घे. त्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, हो बाबा. आणि अशातच आता व्यंकू महाराज तिथून निघत असतात. त्याच वेळेला तिथे श्रीकला आलेली असते. श्रीकलाने व्यंकू महाराजांना तिथून बाहेर पडताना पाहिलेलं असतं आणि लगेचच ती बोलू लागते, वाह वाह व्यंकू महाराज, म्हणजे माझ्या आधीच तुम्ही गोपाळचे कान भरण्यासाठी इथे उपस्थित झालात का? त्यावर मात्र आता व्यंकू महाराज म्हणत असतात, हे माझ्या मुलाचं क्लिनिक आहे, माझा मुलगा इथे डॉक्टर आहे, मी त्याला भेटायला कधी येऊ शकतो. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, श्रीकला ही काय तुझी भाषा? अशा पद्धतीने जर तू माझ्या बाबांशी बोलणार असशील तर येत्या काळामध्ये आपलं होणारं लग्न खरंच जास्त काळ टिकेल असं वाटतंय का तुला?
त्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ मला असं म्हणायचं नव्हतं, पण व्यंकू महाराज तुला भेटायच्या आधी मला भेटून गेले, त्यांनी माझ्याशी जे काही म्हटलंय ना ते माझ्या डोक्यात गेलंय. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, खरं तर या सगळ्या प्रकरणाची मलाही कसून चौकशी करायची आहे. नक्की तुझ्या मनात काय चाललंय? तू तू नक्की माझ्याविरुद्ध कोणता डाव तर खेळत नाहीयेस? जोपर्यंत या सगळ्या प्रकरणाची चौकशी होत नाही, मला खात्री पटत नाही, तोपर्यंत मी तुला यापुढे भेटणार सुद्धा नाही. अचानकपणे आता गोपाळने असं म्हटल्यावर श्रीकला म्हणत असते, नाही नाही गोपाळ, असं नाही करायचं, कारण तुला भेटल्याशिवाय माझ्या दिवसाचा शुभारंभ होत नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता गोपाळला थेट असं बोलावं लागतं, उगाचच काही बोलू नको. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ आलोच मी. आता व्यंकू महाराज इथून निघून गेल्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, तुला माहिती आहे मी तुझ्यावर किती प्रेम करते आणि तूही माझ्यावर प्रेम करतोसच ना? मग एवढं सगळं असताना आता नव्याने तुला माझ्या प्रेमाची खरी जाणीव करून घ्यायची काय गरज आहे? त्यावर गोपाळ म्हणत असतो, कारण माझ्या जन्मदात्या बापाने मला सांगितलंय तर त्यावर विश्वास ठेवणं मला भाग आहे, कारण तू तर माझ्या आयुष्यात आता आली आहेस, पण या माणसाने मला या जगात आणलंय, त्याच्यावर विश्वास ठेवणं मला खूपच गरजेचं वाटतं. कारण तुझ्या मनात एखादा सूड असेल, एखादा बदला घेण्याचा विचार असेल, तो जर मला लग्नानंतर कळाला तर मला सांग काय करावं त्यावेळेला? मी भिंतीवर डोकं आपटायचं मी? त्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ अरे गोपाळ असं का करतोस तू, असं काही नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गोपाळने व्यंकू महाराजांचं ऐकलं पाहिजे का श्रीकलाचं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.